सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कर्मचारी हा संस्थेचा पाया, डॉक्टर सुहास अलोरे. आरोग्य विभागाचा मूळ पाया आशा व आरोग्य सेवक हाच असतो, असे गौरवोद्गार प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुहास अलोरे यांनी उपकेंद्र बोंबाळे येथे आयोजित केलेल्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. यावेळी उपकेंद्राच्या समुदाय अधिकारी डॉक्टर रुपाली खाडप तसेच आरोग्य सहाय्यक श्रीकांत माळवे यांचा उपकेंद्राच्या वतीने निरोप समारंभ पार पडला. या निरोप समारंभाच्या भाषणात पुढे डॉक्टर अलोरे म्हणाले की, प्रत्येकाने प्रामाणिकपणे काम करा, हीच तुमची ओळख निर्माण होईल. आपले कामातून आपली खरी ओळख करून देण्यासाठी ही संधी उपलब्ध झालेली असते. ती संधी जे कर्मचारी सिद्ध करतात तेच खऱ्या अर्थाने या संस्थेची वास्तू आदर्श बनवण्यासाठी सहकार्य करत असतात. आयुष्यात समाजामध्ये काम करताना सामाजिक बांधिलकी ठेवून काम करा, तरच आपली खऱ्या अर्थाने समाजामध्ये ओळख निर्माण होईल, असे ते म्हणाले. तर निरोपाच्या वेळी श्रीकांत माळवे म्हणाले की, मी काम करताना नियमात बसेल असेच काम केले. यावेळी डॉक्टर खाडे, सुवर्णा जाधव, अर्चना नलोडे, नीलम खाडे, नलिनी खाडे, योगिता काळे, यास्मिन शेख, ज्ञानेश्वरी पळे, किरण नलोडे, रामचंद्र खाडे, मुनीर शेख, खरात सर तसेच जे. के. काळे, प्रशांत सर उपस्थित होते. उपस्थितांचे आभार रामचंद्र खाडे यांनी मानले व कार्यक्रम संपवण्यात आला.
ते चांगलं पाहिजे. कसं आहे की आता मी लातूरवरून आलेलो आहे. आपल्या ग्रामीण स्तरावर अडचणी येतात, बाकी सगळे येतात, पण हे जी तुम्ही सगळी जी मंडळी असतात, म्हणजे आमच्या कर्मचाऱ्यांच्या सोबतची जी त्यांच्या घरची जी असतात, ते जेव्हा येऊन म्हणतात की बाबा की म्हणजे ओळखी वगैरे दाखवतात किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, त्यावेळेस वाटतं की चला आपल्या ओळखीचं एक फॅमिली तयार झालेली आहे. आणि तशी जी आपली एक फॅमिलीच आहे आणि उपकेंद्राची एक फॅमिली जी तुमची आहे एवढी माझी खूप मोठी आहे, 58 अशा आहेत माझ्याकडे आणि बाकी एवढी कर्मचारी आहेत. त्यामुळं आता श्रीकांतांना पण इथून ट्रान्सफर झालेलं आहे त्यांचं पण. खरं तर आमचे 8 कर्मचारी ट्रान्सफर झाले, आता 9व्या मॅडमांचं पण ट्रान्सफर झालेलं आहे. खरं तर आता पण आम्ही बघतोय की आता पिंपरीचे जायट्यांना गेले, पिंपरीचं थोडंसं काम कमी झालं, बोंबाळीचं पण थोडंसं काम कमी झालं, बरोबर. सिस्टरांना मी प्रत्येक ह्याच्यामध्ये बोलत असतो की सिस्टर, पण कसं असतं मीटिंगमध्ये बोलणं गरजेचं असते. आशाताईंना पण कधी मध्ये ओरडत असतो, बरोबर आहे का नाही? पण कामानिमित्त एक त्याला वैयक्तिक गोष्टीमध्ये कधीही घ्यायचं नाही, तसं असतं. बरं, आता खट्टा मिठ्ठा असल्यासारखी गोष्ट आहे. कसं आहे, आता जवळपास 7-8 महिने मागे जेव्हा म्हणजे 6 महिने जेव्हा सुट्टीवर होत्या त्याच्या अगोदर जवळपास 7-8 महिने मी पण आलेलो होतो, तेव्हा काम झालेलं होतं. तर मग अतिशय उत्कृष्ट काम करायच्या मॅडम आणि त्यांच्यासोबत म्हणजे श्रीकांतांना पण, श्रीकांतांना कसा तडकाफडकी स्वभाव आहे, पण जर काम जर चोख असेल तर तडकाफडकी स्वभाव असणं काही चुकीचं पण नाही. तर मग त्यांचं काम पण बोंबाळ होणं ही वेगळी आणि वैयक्तिक चकमक होणं ही वेगळी गोष्ट आहे.
कामानिमित्त जी कामाच्या ठिकाणी जी होते, उपकेंद्रामध्ये असेल, PHC मध्ये असेल, त्याला वैयक्तिक स्वरूपात कधीच घेतलं नाही पाहिजे कोणी. मग ते मी असेल किंवा कोणीही असेल, नाहीच घ्यायला पाहिजे. आता कसं आहे की शेवटी आम्हाला वर विचारणारे असतात, मॅडमांना यांना आम्ही विचारतोच, तालुक्याची विचारतातच. आणि सगळ्यात बेस म्हणजे आपला जो पाया आहे आरोग्य विभागाचा तो म्हणजे आपल्या आशाताई. मी नेहमी म्हणत असतो, बरोबर आहे की आरोग्य विभागाचा पाया म्हणजे आपल्या आशाताई आहे. कारण कसं आहे की घरापर्यंत एका एका व्यक्तीपर्यंत जाऊन जे आरोग्य सेवा पुरवतात ते आपल्या आशाताई आहेत. आता कसं आहे, वैद्यकीय अधिकारी जवळपास आपली PHCच्या अंडरमध्ये 60,000 लोकसंख्या येते. दोन वैद्यकीय अधिकारी आहेत, नाही जाऊ शकत आम्ही एवढे. आपले CHO madam आहेत, CHO मॅडमकडे पण नाही म्हणलं जवळपास 6-7 हजार लोकसंख्या असते. प्रत्येक पेशंट काम कोणाच्या खांद्यावर येतं तर ते आपल्या आशाताईंच्या कामावर येतं, खांद्यावर येतं. आज सगळेजण आलेच नसतात, बरोबर आहे. कसं असतं की काम करायला पुश करणारा माणूस, पण ते असं एक थोडंसं पुश करणारे जर माणसं असतील, समजा घरून आधार देणारे जर माणसं असतील कामानिमित्त थोडंसं, तर मग त्यावेळेस कामं नक्कीच चांगले होतात.